नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. आपण आज 11 इंचाच्या बाहीची डायरेक्ट आपण कपड्यावरती कटिंग कशी करायची ते बघूयात. तर काय होतं, नेहमी आपण पेपरवरती कटिंग करत असतो. ज्यावेळेस आपण पेपरवरती कटिंग करतो त्यावेळेस आपण असा डबल फोल्ड पेपर वापरत असतो, बरोबर. तर आपण प्रश्न पडतो की बाही कटिंग करताना डायरेक्ट कपड्यावरती ज्यावेळेस कटिंग करू त्यावेळेस डबल फोल्ड पेपर कपडा करायचा कसा करायचा. जर 4 फोल्ड करायचे असतात, डबल फोल्ड करतो त्यावेळेस आपली एक स्लीव्स तयार होते, बरोबर. मग आपण ते डबल फोल्ड कपड्यावरती ठेवून 2 स्लीव्स तयार करत असतो. पण ज्यावेळेस आपण कपड्यावरती बाहीचं कटिंग करू त्यावेळेस आपल्याला 4 फोल्ड पाहिजे. ही बंद बाजू आहे आपली, हे 4 फोल्ड झालेले आहेत आपले. हे बघा, सुरुवातीला हा आपला डबल फोल्ड पेपर, सुरुवातीला आपली ही बंद बाजू आहे, एक फोल्ड केला. त्याच्यानंतर आपल्याला असा डबल फोल्ड करायचा आहे, म्हणजे 4 फोल्ड करायचे आहेत. हा एक फोल्ड, परत हा केला, 4 फोल्ड झालेले आहेत, म्हणजे 4 कपडे आपले. हे बघा, 1 2 3 आणि 4, म्हणजे 2 आपल्या बाही तयार होणार. असं 4 फोल्ड केला आहे. घडी आपल्याला जेवढ्या साईजचा ब्लाऊज आहे आपल्याला ती घडी घ्यायची आहे, म्हणजे तुमचा ब्लाऊज कुठल्या साईजचा आहे त्या पद्धतीची तुम्ही इथं घडी घ्यायची आहे. तर आता बघा, हा ब्लाऊज आपला 32 साईजचा आहे, 34 साईजचा ब्लाऊज आहे सॉरी आपला. त्यामुळे आपण घडी जी आहे ती 8.5ची घडी घ्यायची आहे, बरोबर 8.5ची आपण इथं घडी घ्यायची आहे. तर आपल्याला 34 साईजच्या ब्लाऊजसाठी कटिंग करताना बरोबर घडी 8.5चीच घ्यायची, कमी जास्त करायचं नाही. बाही आपली बरोबर होते. सुरुवातीला 8.5ची बरोबर घडी तयार केली. आता उंची घ्यायची आहे. उंची आपली तयार बाहीची उंची 11-10 होणार आहे. 3/4 आपली कोपरापर्यंतच्या बाहीची स्लीव्स आहे, बरोबर. आपण हे मार्किंग करून घेतलेलं आहे. इकडच्याही बाजूला आपण बरोबर 8.5 इंच आहे का बघूनच बॉक्स तयार करायचा आहे. हा झालेला आहे आपला 8.5चा बॉक्स उंची आणि रुंदीचा, ठीक आहे. आता आपल्याला इथं कॅप हाईट घ्यायची आहे. कॅप हाईट आपल्याला इथं बरोबर 3.5 इंच घ्यायची आहे. तर आपण 6.5 इंचाच्या पुढे 3.5 इंच कॅप हाईट घेत असतो. इथं आपण 3.5 इंचाला एक मार्किंग करून घेतलेली आहे. ही 3.5 इंचाला मार्किंग केल्यानंतर तिथं खाली आपण 2 इंच घ्यायचं आहे. इथं आपण इकडच्या बाजूला 2 मार्किंग करायच्या, एक 1 इंचावरती, एक 2 इंचावरती, बरोबर. इकडच्या बाजूला आपल्याला दंडघेरचं मार्किंग करायचं आहे. दंडघेर आपला इथं आहे 6 इंच आणि 1.5 इंच मार्जिन. इथं आता बघा प्रत्येकाचं 6 इंच येईल किंवा 5.75 इंच येईल, फिटिंगनुसार आपलं ते येत असतं, ठीक आहे. हे आपण असं हे क्रॉस मार्किंग केलं, हे आपलं शिलाई मार्जिन. ठीक आहे, हे आपलं शिलाई मार्जिन, हा आपला दंडघेर. आता आपल्याला बाहीला आकार द्यायचे आहेत. आता आपल्याला ह्या 2 इंचापासूनपर्यंत आकार द्यायचा. कुठून? ह्या 2 इंचापासून आकार देताना व्यवस्थित जर आकार आला तर तुमचा ब्लाऊजची बाही बिलकुल प्रॉब्लेम येणार नाही. सुरुवातीला आकार देताना आपण इथून सुरुवात करायची आणि हे असा आकार देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, हा असा आकार आपण दिलेला आहे. एक आकार झाला. दुसरा आकार देताना आता आपण हे 2 इंच जे घेतलेलं आहे तिथून खाली बरोबर 2.5 इंचाला एक पॉईंट काढायचा. 2.5 इंचाचा जिथं पॉईंट घेतलेला आहे तिथं खाली बरोबर अर्धा इंच आपल्याला घ्यायचा आहे. हे असं बरोबर. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्या 1 इंचापासून हा पॉईंट आणि हा पॉईंट, 3 पॉईंट जॉईन करायचे. तर इथून सुरुवात करायची. असा जर तुम्ही आकार दिला ना बाहीला तर बाहीमध्ये प्रॉब्लेम येत नाही. हा इथं असा पानासारखा आकार तयार झाला ना आपला, तर आपली बाही जी आहे ती दंडघेरमध्ये ओढणार नाही किंवा वरती खेचणार नाही, परफेक्ट बसणार. आता ही आपली लॉंग स्लीव्स आहे, कोपरापर्यंतच्या बाहीचं कटिंग आहे आपलं. या बाही शिलाईचा व्हिडिओ मी चॅनलवरती पूर्ण ब्लाऊज शिलाईचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. ब्लाऊज आपला पूर्ण कटिंग केलेला आहे, पण कमेंट असतात की ताई कपड्यावरती करताना किती फोल्ड घ्यायचे, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. 4 बाजू फोल्ड म्हणजे सुरुवातीला फोल्ड करायचे, डबल फोल्ड करायचे, म्हणजे हे डबल फोल्ड आहे इथं आपलं. अशा पद्धतीनं तुम्ही करायचं आहे. आणि आकार देताना बघू शकता मी काय केलेलं आहे, उंची घेतली, उंचीमध्ये 1 इंच मिक्स केलं, शिलाईमध्ये अर्धा इंच इकडे जाणार इकडे जाणार, 10.5 इंचाची बाही होईल आपली. किंवा तुम्ही इथं अर्धा अर्धा पाव इंच म्हणजे सॉरी छातीचा चौथा भाग आपण रुंदीसाठी घ्यायचा आणि बाहीच्या उंचीमध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करायचं आहे. ही 10.5ची बाही आहे आपली, अर्धा इंच मार्जिन घेतलेलं आहे, 11 इंच झालेलं आहे. कॅप हाईट आपण 3.5 इंच घेतलेली आहे. इथं 2 इंच घेतलं, इथं 2 पॉईंट घेतले, 1 इंचाचा 2 इंचाचा, 2 इंचापासून 2 इंचाला मार्किंग केलं, 1 इंचापासून या 2 इंचाला असं मार्किंग केलं. इथून इथं 2.5 इंच घेतलं, इथं अर्धा इंच घेऊन हा आपण घेतलेला आहे. इकडं आपला दंडघेर घेतला, हे प्लस शिलाई मार्जिन, हे आपण असं क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे. हे आपण आता असं कट करून हे आपलं असं कटिंग झालेलं आहे.
व्यवस्थित आकार दिलेले जसे आहे तसे आपण कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही बाही आहे ती उकलून घ्यायची आणि आतला जो आकार आहे तो कट करायचा, म्हणजे हा असा आकार कट झाला पाहिजे आपला. हा बघू शकता बाहीचं कटिंग कसं व्यवस्थित आलेलं आहे. अशाच पद्धतीनं कोणत्याही साईजची बाही असू द्या किंवा कितीही उंचीची असू द्या, अशाच पद्धतीनं कट करा. हा आकार खूप महत्त्वाचा आहे. हे आकार व्यवस्थित आले म्हणजे बाही आपली बरोबर आलेली आहे. तर आता आपल्याला बाही काटापदरची साडी आहे आपली, ही लेस लावून आपण बाही तयार करणार आहोत. खूप सुंदर पुढचा पण व्हिडिओ होणार आहे. ब्लाऊज पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.